धुळे पोलिसांच्या ताफ्यात हायटेक सर्व्हेलन्स व्हॅन, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या हस्ते दिमाखात लोकार्पण. धुळेकरांच्या सुरक्षेसाठी पोलीस दलाची तिसरी नजर आता अधिक तीक्ष्ण झाली आहे. जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तसेच गर्दीवर आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने नियंत्रण मिळवण्यासाठी धुळे पोलिसांच्या ताफ्यात आज अत्याधुनिक सर्व्हेलन्स व्हॅन दाखल झाली आहे. सण उत्सव असो वा मोर्चे, आता प्रत्येक हालचालीवर पोलिसांची लाईव्ह नजर असणार आहे. धुळे जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था अधिक सक्षम करण्याच्या दृष्टीने पोलीस प्रशासनाने हे एक अत्यंत महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक यांच्या विशेष मंजुरीनंतर ही अत्याधुनिक सर्व्हेलन्स व्हॅन जिल्ह्याला उपलब्ध झाली आहे. या व्हॅनचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे तिची सर्वव्यापी नजर. यामध्ये चारही बाजूंनी देखरेख करू शकणारे उच्च दर्जाचे सीसीटीव्ही कॅमेरे, रात्रीच्या वेळी लख्ख प्रकाश देणारी फ्लड लाईट प्रणाली आणि नागरिकांशी संवाद साधण्यासाठी पब्लिक ॲड्रेस सिस्टीम बसवण्यात आली आहे. या व्हॅनच्या माध्यमातून आता संवेदनशील ठिकाणी यात्रा, उत्सव किंवा विविध मोर्चांच्या वेळी होणाऱ्या गर्दीचे लाईव्ह मॉनिटरिंग आणि स्ट्रीमिंग करणे शक्य होणार आहे. यामुळे कोणत्याही अनुचित घटनेची चाहूल लागताच पोलिसांना तत्काळ निर्णय घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणणे सुलभ होणार आहे. विशेष म्हणजे या व्हॅनची रचना करताना केवळ तंत्रज्ञानच नाही, तर ती वापरणाऱ्या अधिकारी आणि जवानांच्या सोयीचाही विचार करण्यात आला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांना संपूर्ण परिसराचा आढावा घेता यावा यासाठी व्हॅनच्या वरच्या भागात सुरक्षितरित्या उभे राहण्यासाठी आणि बसण्यासाठी खास व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच बंदोबस्तावरील कर्मचाऱ्यांसाठी पिण्याचे पाणी, लाठी स्टँड आणि आसन व्यवस्थाही यात उपलब्ध आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या प्रांगणात या व्हॅनचे विधिवत उद्घाटन करण्यात आले. यावेळी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी पोलिसांचे कामकाज अधिक पारदर्शक आणि लोकाभिमुख करण्याचा संकल्प व्यक्त केला. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, पोलीस उपअधीक्षक ज्ञानेश्वर जाधव, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, जिल्हा विशेष शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद पाटील, राखीव पोलीस निरीक्षक माहुले, मोटार परिवहन विभागाचे पोलीस उपनिरीक्षक राजू पाटील यांच्यासह विभागाचे चालक व अंमलदार उपस्थित होते. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.